नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. परिवर्तन युवक संघटनेच्या वतीने मातंग समाजाचा वधूवर परिचय पुस्तकाकरिता मातंग समाजामध्ये अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुका आणि पातूर तालुक्यातील मातंग समाजातील समाज बांधवांच्या घरी जाऊन माहिती पत्रक वाटप करण्यात आले. तसेच मातंग समाजातील वस्त्यांमध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे अभ्यासिका झाली पाहिजेत या संदर्भात चर्चा करण्यात आली. तसेच साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा याकरिता परिवर्तन युवक संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रामकृष्ण डोंगरे गेल्या अनेक दिवसापासून समाजामध्ये जनजागृती अभियान राबवत आहेत. या अभियानाला समाजातील समाज बांधवांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. बाळापूर आणि पातूर तालुक्यातील समाज बांधवांना भेटी देऊन मातंग समाजातील वधूवर परिचय पुस्तकासंदर्भात पॉम्पलेटच्या माध्यमातून माहिती देण्यात आली. यावेळी मातंग समाजाचे ज्येष्ठ समाजसेवक रामदास लोखंडे व त्यांचे सहकारी सोबत होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.